36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. आठ माई झालाच पाहिजे.
येवला तालुक्यातील पूर्व भागातील चारी नंबर 46 ते 52 या लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांना नेहमीच पालखेडच्या पाटपाण्यासाठी संघर्ष करावा लागतोय. 2004 साली राज्याचे सध्या सरकारमध्ये असलेले अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगनरावजी भुजबळ यांनी चुटकी वाजून सांगितलं होतं की मी चारी नंबर 46 ते 52ला आठमाही करून देणार, परंतु राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री श्री छगन भुजबळ यांनी नेहमीच या पाटपाण्यासंदर्भात निव्वळ राजकारण केलंय. एकही आश्वासन त्यांनी पूर्ण केलं नाही आणि गरज नसताना येवल्याच्या पूर्व भागातील पालखेड कालव्याच्या अस्तरीकरणाला निधी मंजूर करून घेतलाय. जर पाटाला पाणीच येत नसेल तर पाटाचे अस्तरीकरण करून काय उपयोग, असा सवाल परिसरातील शेतकऱ्यांना पडतोय. मात्र प्रशासन आणि लोकप्रतिनिधी या गोष्टीकडे डोळे झाकून शासनाच्या निधीत कसा भ्रष्टाचार करता येईल हेच बघत असताय. अंदरसूलच्या पूर्व भागातील शेतकऱ्यांना नेहमीच पाण्यासाठी संघर्ष आणि आंदोलन करावे लागली आहे. तसेच आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल होऊन त्यांना सेंट्रल जेलमध्ये सुद्धा जावं लागलंय. त्यामुळे आपल्या देशाची किती मोठी शोकांतिका आहे की पाण्यासाठी शेतकऱ्यांना जेलमध्ये जावं लागतंय. आता सध्या पालखेडला चालू असलेल्या आवर्तनातून अंदरसूलच्या पूर्व भागातील 46 ते 52 या चाऱ्यांच्या लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांना पिण्याच्या आणि शेतीच्या पाण्यासाठी आवर्तन मिळावं, कारण या भागातील शेतकऱ्यांना पिण्याच्या पाण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागतोय आणि दुष्काळी परिस्थिती असताना शेतकऱ्यांना पिकांना जगवण्यासाठी टँकरने पाणी आणून टाकावं लागत आहे. त्यामुळे गोंडगाव येथील सद्गुरू लॉन्स येथे आज अंदरसूलच्या पूर्व भागातील शेतकऱ्यांची जनआक्रोश बैठक संपन्न झाली आहे. या बैठकीत चालू असलेल्या पालखेड कालव्याचे पाणी अंदरसूलच्या पूर्व भागातील चारी नंबर 46 ते 52 या शेतकऱ्यांना कसे मिळवता येईल यावर चर्चा करण्यात आली आहे. जर शेतकऱ्यांना शासनाने आणि लोकप्रतिनिधींनी लेखी आश्वासन देऊन पाणी दिले नाही तर चारी नंबर 46 ते 52 लाभ क्षेत्रातील गौंडगाव, सुरेगाव, देवळाणे, तिळवणी, देवठाण, खामगाव या गावातील शेतकरी पालखेड कालव्यात शेकडोंच्या संख्येने जलसमाधी घेणार असल्याचं प्रशासनाला यावेळी त्यांनी इशारा दिलाय.
पालखेड डावा कालवा 46 ते 52 अंतर्गत येणारे अंदरसूल पूर्व भाग, गवंडगाव, सुरेगाव रस्ता, देवठाण, देवाळणं, खामगाव या परिसरातील सर्व लोकांची, सर्व शेतकऱ्यांची या ठिकाणी मीटिंग झालेली आहे.
ज्याप्रमाणे 2011 साली खामगाव येथे हजारो लोकांचा रस्ता रोको करून पालखेड डावा कालव्याचं बिगर सिंचनाचं आणि बंधारे भरून मिळण्यासाठी पाणी मिळालं होतं, त्यासाठी कायम या ठिकाणी संघर्ष करावा लागतो. आजही तशी प्रचंड भयानक दुष्काळ या ठिकाणी अंदरसूल पूर्व भागात, खामगाव परिसरात, देवठाण परिसरामध्ये, सुरेगाव या ठिकाणी प्रचंड दुष्काळ आहे. जनावरांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे, मनुष्यांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे. या ठिकाणी विहिरींना तळ गाठलेला आहे, तरी चालू आवर्तन या ठिकाणी आहे. जर आम्हाला शासनाने, प्रशासनाने जर आम्हाला पाणी जर नाही दिलं तर आम्ही हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी जलसमाधी करणार आहोत. तरी माझी प्रशासनाला, शासनाला या ठिकाणी हात जोडून विनंती आहे, आपण लवकरात लवकर तात्काळ पाणी सोडण्याचे आदेश देऊन आम्हाला या ठिकाणी पिण्याचं पाणी, जनावरांचं पाणी द्यावं अशी सर्व उपस्थितांच्या वतीने विनंती करतो.
आज या ठिकाणी 46 ते 52 खालील जे शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांच्या जीवनमरणाचा प्रश्न म्हणजे पाणी आहे. आज पालखेड डावा कालव्याला पाणी सुटलेलं आहे. ते पाणी या चालू आवर्तनातून प्रत्येक वेळेस दरवर्षी आम्ही भांडण करून घेतो. आम्हाला रास्ता रोको करून 250-300 लोकांना जेलमध्ये जावं लागलं. आजची परिस्थिती अशी आहे, कांद्याला शेवटच्या टप्प्यात कांद्याला पाणी देण्यासाठी आम्हाला शेजारच्या तालुक्यातून टँकरनी पाणी आणावं लागतं आहे. पिण्याचा पाण्याचा प्रश्न गंभीर झाला आहे. दुसरी गोष्ट अशी का प्रत्येक वेळेस हे पाणी भांडणच करून आणावं लागतं. त्यापेक्षा पालकमंत्री, कलेक्टर साहेब कोठ्यातून हे पाणी आहे यांना विनंती करतो की हे पाणी त्यांनी आमच्या पिण्याच्या पाण्यासाठी, जनावरांसाठी द्यावं. हे पाणी सिंचनासाठी नाही पाहिजे, आम्हाला पिण्याच्या पाण्यासाठी पाहिजे. आणि जर कधी हे पाणी आम्हाला मिळालं नाही तर आमची 46 ते 52 कृती समिती जे शेतकरी लोक आहे त्या पाण्यामध्ये, चालू पाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात, मोठ्या संख्येने जलसमाधी घेणार आहोत, तरी आम्हाला हे पाणी मिळावं.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अनिस पटेल, येवला.